Shri Swami Samarth. नमस्कार. आज आपण गोकुळाष्टमी किंवा जन्माष्टमी किंवा श्रीकृष्ण जयंती याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर आणि लाईक करावा, तसेच हाईपही द्यावे व कमेंटमध्ये जय श्री कृष्ण असे नक्की लिहावे. श्रीकृष्णांचा जन्म श्रावणात कृष्ण पक्षातील अष्टमीला झालेला आहे, त्यामुळे ह्या दिवशी आपण गोकुळाष्टमी साजरी करतो, ज्याला आपण श्री कृष्ण जयंती असे म्हणतो. भगवान श्री कृष्ण हे भगवान श्री विष्णूंच्या दश अवतारातील आठवा पूर्ण अवतार आहे. भगवान श्री कृष्णांचा जन्म कधी होतो तर तेव्हा जेव्हा जीवनात अंधार दाटतो, निराशेच्या उदास वातावरणात निराशा वाढते, दुःखाचे दैन्याचे काळे मेघ गडगडाट करतात, तेव्हा भगवान श्री कृष्ण मानवजातीसाठी जन्म घेतात. भगवान श्री कृष्ण हे यशस्वी, मुत्सद्दी, विजयी योद्धा, धर्माचा महान प्रचारक, भक्तवत्सल, भक्ताभिमानी, ज्ञानी यांची जिज्ञासूंची इच्छा पूर्ण करणारे जगद्गुरु भासतात. भगवान श्री कृष्ण हे प्राचीन भारताचे असाधारण चरित्र आहे. भगवान श्री कृष्णांचे व्यक्तिमत्व अतिशय प्रभावशाली व महत्त्वपूर्ण आहे. भगवान श्री कृष्ण हे राजनीतीचे ज्ञाता व धार्मिकतेचे नेता आहेत. महाभारतात तर श्री कृष्ण हे लोकनायक, दुष्टांचा सर्वनाश करणारे, निरपराध लोकांचे रक्षण करणारे धीरवीर आहेत. भगवान श्री कृष्णांच्या लीला जनमानसांवर अपार मोहिनी टाकतात. भगवान श्री कृष्ण हे विविध रूपांमध्ये जनमानसांसमोर समोर आलेले आहेत. आनंद निधान, दुष्टजनांचा कर्दनकाळ, आदिमायेचा मूलाधार, अनंतरूपी विराट पुरुष, साम्यवादाचा आद्यजनक, महाभारताचा मूलाधार व बालगोपाळांचे रूप, नटखट बाळकृष्णाला अंगाखांद्यावर खेळविण्याचे भाग्य व त्याचे गोड कौतुक करण्याचे भाग्य माताश्री यशोदाला लाभले. साधे भोळे, निरागस, निष्पाप गोकुळवासियांना त्यांचा थांगपत्ता लागलेला नाही. बाळकृष्ण गोकुळातील गवळणींकडून बोबडे बोल शिकतात. बालकृष्णांच्या वचनांचा अर्थ त्यांच्या माता पित्यांनाही कळला नाही व ज्ञानवंतांना सुद्धा याचे आकलन झाले नाही. श्रीकृष्ण गोपाळांसंगे नाचण्यात बागडण्यात मग्न होते. भगवान श्रीकृष्णांच्या गोकुळातील कथा अजूनच आनंद देऊन जातात. त्यांचे नाचणे, बागडणे, पशूंमागे धावणे, गवळणीच्या वाटा अडवून दूध दही मागणे, न दिल्यास दगड मारून माठ फोडणे, वासरांना मोकळे सोडून मनसोक्त दुग्धपान करू देणे, दूध दही गोकुळाच्या बाजारात विकायला नेण्यापूर्वी गवळ्याच्या पोरासोरांना मनसोक्त खाऊ पिऊ घालणे, नाना परीचे क्रीडा कौतुके आपल्याला ज्ञात आहेत. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमधून आपल्याला ज्ञान द्यायचा प्रयत्न केला आहे.
माणसाने सर्व व्याप सांभाळून उपाधीत अडकून न पडता निरुपाधिकपणे प्रपंचात कसे वागावे याचे सर्वोच्च उदाहरण भगवान श्रीकृष्णांनी दाखवून दिलेले आहे. प्रपंचात आणि परमार्थात ऐक्य असावे. मायेमुळे माणसाला जग सत्य वाटते. वास्तविक बघता जग हे सत्य आणि असत्यही नाही. जग हे सत्याचे आणि असत्याचे मिश्रण आहे. हे ज्याला समजते तो खऱ्या अर्थाने ज्ञानी आणि सिद्ध पुरुष. भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रावर अर्जुनाला गीता सांगितली. अर्जुनाची योग्यता तशीच होती, त्याचा अधिकार तसाच होता. त्यांचे भगवान श्रीकृष्णाशी परमसख्य होते. भगवान श्रीकृष्णांना अर्जुनावर विश्वास होता. अर्जुनाच्या ठिकाणी माझे रूप पहा, माझे अस्तित्व जाणा असे भगवान म्हणतात. अर्जुनाचे पूर्वजन्मीचे काही पुण्य असल्याने देवदुर्लभ भाग्य त्यांना मिळाले. या जगात आजच्या कलयुगामध्ये धन, मान, सन्मान, कीर्ती, प्रतिष्ठा सर्व काही मिळते, परंतु सत्संगती लाभत नाही आणि ज्याला लाभते त्याच्या जीवनाचे सोने होते. अर्जुन हे पराक्रमी होते. ते युद्धात कधी हरले नाही. ते सर्व युद्ध जिंकतच गेले. पराजय जणू त्यांना माहीतच नव्हता. जय या नावाने ते ख्यात झाले. हे सर्व असूनही अर्जुन मोठ्या बिकट अवस्थेत अडकले. परिस्थितीने त्यांना गुरुजन, आप्त, स्वकीय यांच्या समोर उभे केले. त्यांच्यावर शस्त्र उचलायचे होते. त्यांच्या प्रियजनांवर शस्त्र उचलणे त्यांना मान्य नव्हते. आपल्याच प्रियजनांच्या रक्ताने डागाळलेले हे यश काय कामाचे? त्यापेक्षा यशही नको, लढणेही नको व शिरावर पापाचा भारही नको, अशी अर्जुनाची समजूत होती. त्यामुळे अर्जुनाने धनुष्य तेथेच टाकून दिला व तो घाबरा झाला. त्यांना मोह आवरेना व अशा परिस्थितीत काय करावे हे त्यांना सुचेना. परंतु अर्जुनाने आपल्या जीवनाची सूत्रे भगवान श्रीकृष्णांकडे अर्पण केली होती. भगवान श्रीकृष्ण हे त्यांच्या जीवनाचे महेश्वर होते. तेच त्यांच्या जीवन नौकेचे नावाडी होते. अर्जुनाने आपले सर्व भाव, भावना, कर्मे भगवंताच्या चरणी वाहिलेले होते. अर्जुनाने कर्तेपणाचा अभिमान आणि मीपणा सोडून सर्वार्थाने परमेश्वर चरणी विलीन झाले होते. ह्या अशा अवस्थेत भगवान श्रीकृष्णाने दिव्य दृष्टी देऊन त्यांना आपले विराट स्वरूप दाखवले. त्यांनी अर्जुनाला उपदेश केला, तू आपले कर्तव्य कर्म कर, करता करविता केवळ मी असून तू फक्त निमित्त मात्र आहेस.
मी या विश्वाचे आदिकारण असून सर्व काही सोडून तू मला शरण ये, मी तुझा उद्धार करता आहे. हे भगवान श्रीकृष्णांचे उद्गार आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना दिलासा देणारे आहे. आपण आपल्या जीवनाची दोर परमेश्वर चरणी अर्पण करावी व आपले कर्म करत राहावे. ईश्वरासमोर सर्व समर्पण करून भगवान श्रीकृष्ण आपली नौका पार करतात. फक्त आपले आचार विचार हे परमेश्वराशी मिळते जुळते असावे. भगवान श्रीकृष्ण आपल्या सर्व पापांचा पुण्याचा भार सांभाळतात. भगवान श्रीकृष्णाचरणी आपल्या पापाचा आणि पुण्याचा भार सोपवावा. भगवान श्रीकृष्णांच्या जीवनामध्ये अनेक असाधारण गोष्टी घडल्या. भगवान श्रीकृष्णांनी कंसाचा वध केला, जरासंधाला ठार मारले, पुतना राक्षसिनीला भुईवर लोळविले, कालियाच्या फणीवर नृत्य केले. भगवान श्रीकृष्णांनी लाडू खाल्ले म्हणून यशोदा मातेने जेव्हा श्रीकृष्णास मुख उघडायला सांगितले तेव्हा यशोदा मातेला विश्वरूप दिसले. गोकुळवासियांच्या रक्षणासाठी करंगळीवर गोवर्धन पर्वत तोलून धरला. अर्जुनाला कर्मयोग शिकून कर्म प्रवृत्त केले. द्रौपदीची लाज राखण्यासाठी तिला वस्त्र पुरविले. हिंदू धर्माची आधार असलेली भगवद्गीता हा एक महान ग्रंथ असून त्यात मानसशास्त्र, नीती, अध्यात्म, राजकारण सर्व काही आले आहेत. अर्जुन एक प्रतिनिधी पात्र ठरतात. त्यांच्यावर जी परिस्थिती ओढावली ती परिस्थिती आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी उद्भवते. कर्तव्य एकीकडे आणि भावना दुसरीकडे यांचा संघर्ष निर्माण होतो. यातून आपल्याला एकाची निवड करावी लागते. मन सारखे भूतकाळात नाहीतर भविष्यकाळात जाते. ते स्थिर वर्तमान काळात राहणे पसंत करत नाही. बुद्धी कुंठित होते, विवेक पांगळा होतो. यावेळी आपल्याला कुणाचे तरी मार्गदर्शन हवे हवेसे वाटत असते. अशाच वेळी अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाचे मार्गदर्शन मिळाले व त्यांचे जीवन सफल झाले. त्यामुळे श्रीकृष्णाचे चरित्र अवश्य वाचावे व भगवद्गीतेतील श्रीकृष्णाचे मार्गदर्शन हे जीवन जगण्यासाठी उपयोगी ठरते. भगवान श्रीकृष्णाच्या बासरीतील स्वर म्हणजे राधा. ती श्रीकृष्णाच्या बासरीत समावलेली आहे आणि पुढच्या जन्मी मीरा होऊन श्रीकृष्ण भक्तीचा प्रसार प्रचार तिने केला. भगवान श्रीकृष्णांचे चरित्र अथांग आहे. त्यांनी श्रमाचे महत्त्व समजावले. अर्जुनाच्या रथाच्या घोड्यांना दाना पाणी वैरण दिले. त्यांच्या पायातील शल्य काढली, शेण उचलले, खरारा केला. त्यांनी दुर्योधनाच्या पंचपक्वानांना नकार दिला व विदुराच्या घरच्या कन्या चवीने खाल्ल्या. उन्मत्त दुर्योधनाची नशा उतरविली.
कौरव म्हणायचे की सुईच्या टोकावर राहील एवढी जमीनही देणार नाही. त्यांना धडा शिकविला. द्रौपदीच्या आर्त हाकेला धावून आले व तिची लज्जा राखली. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, ज्याची बाजू न्यायाची, नीतीची, सत्याची असते, अंतिम विजय त्याचाच असतो. अशी चिरंतन शिकवण सर्वांना दिली. प्रत्येक माणसाने माणसासोबत माणसासारखेच वागले पाहिजे. भगवान श्रीकृष्णाने समाजातील द्वेष मत्सर दूर केले. त्यांच्या हृदयात प्रेम होते. भगवान श्रीकृष्णा इतकी लोकप्रियता आणि प्रेम इतर कुणाच्याही वाट्याला आलेली नाही. इंद्रियांवर जो राज्य करतो, इंद्रियांचे घोडे स्वैर न जाऊ देता कृष्णासारखे हृदय असलेले बनावे. वासनांना, विकारांना खतपाणी घालू नये. आसक्ती, अहंकार सोडून द्यावा. अशा स्थितीतच जीवन सुखावह होते. भगवान श्रीकृष्णांनी गोकुळात आनंद निर्माण केला, दुष्ट दुर्जनांचा संहार केला व सज्जन व्यक्तींचे रक्षण केले. भगवद्गीतेचे वाचन केल्यास आपल्याला हे समजते की जगात जे जे काही दिसते ते सर्व फसवे असते. ही केवळ ईश्वराची माया आहे. अंतिम सत्य एकच, ईश्वर. प्रत्येकाने आपले अंतःकरण शुद्ध ठेवले पाहिजे, त्यावर किंचितही डाग नसावा. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने आपल्याला ज्ञान प्रदान केलेले आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये असे आश्वासन देतात की दुसऱ्याच्या कल्याणाची इच्छा धरणाऱ्याची अधोगती मी कधीच होऊ देणार नाही. ज्यांच्याकडे दैवी गुण संपत्ती आहे त्यांना कधीच दुःख आणि पराभवाचा सामना करावा लागणार नाही. आता आपण गोकुळाष्टमीच्या दिवशी पूजा कधी व कशी करावी हे बघूया. गोकुळाष्टमीच्या दिवशी रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्री कृष्ण जन्मोत्सव साजरा केला जातो. त्यासाठी पूजेची मांडणी आधीच करून ठेवावी, जेणेकरून रात्री बारा ते बारा एकोणचाळीस पर्यंत सेवा करता येईल. श्री कृष्ण जयंतीच्या निमित्ताने बारा एकोणचाळीस वाजता भगवान श्री बाळकृष्णांचा पाळणा हलविणे. पूजेच्या मांडणीमध्ये सर्वप्रथम गणपती बाप्पांना ताम्हणात घेऊन अकरा वेळा गणपती बाप्पावर पाण्याचा अभिषेक करतेवेळी ओम गण गणपते नमः असे बोलावे. त्यानंतर अकरा वेळा ओम गण गणपते बोलून पंचामृताचा अभिषेक करावा. पुन्हा अकरा वेळा पाणी टाकून ओम गण गणपते नमः हा मंत्र जाप करावा. त्यानंतर गणपती बाप्पाला स्वच्छ पुसून त्यांच्या आसनावर स्थापन करावे. त्यांना हळद, कुंकू, अक्षता आणि लाल फुल वाहावे. लाल फुल न मिळाल्यास कुठलेही फुल वाहावे. त्याचबरोबर शंखाची आणि घंटीची पूजा करावी व फूल अर्पण करावे. आता आपण बाळकृष्णांना ताम्हणात घ्यावे. बाळकृष्णांवर अकरा वेळा पाण्याचा अभिषेक करावा व ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र जाप करावा. त्यानंतर पंचामृत घेऊन अकरा वेळा बाळकृष्णावर अभिषेक करावा व ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र जाप करावा. त्यानंतर पुन्हा पाण्याने अकरा वेळा अभिषेक करतेवेळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र जाप करावा. अभिषेक संपन्न झाल्यावर बाळकृष्णाची मूर्ती हातात घेऊन ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावी व बाळकृष्णांना आपल्या पाळण्यामध्ये स्थानापन्न करणे. आजकाल विविध प्रकारचे पाळणे आणि नटखट भगवान श्रीकृष्णांचे वस्त्र उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णांच्या मूर्त्याही उपलब्ध आहेत. आपल्या इच्छेनुसार त्याची सजावट करावी. सजावटीमुळे मन प्रसन्न होते व घरातील वातावरणही प्रसन्न भासते. पुढे भगवान श्रीकृष्णांची विधिवत पूजा करून घ्यावी, ज्यामध्ये भगवान बाळकृष्णांना अष्टगंध व चंदन लावावे. त्यांच्यावर अक्षता टाकून फुले अर्पण करावी. अभिषेकाचे जे काही तीर्थ झालेले आहे ते कुटुंबातील सर्व व्यक्तींनी प्राशन करावे व बाळकृष्णाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. विशेष करून ज्या जोडप्यांना संतती प्राप्तीची इच्छा असेल त्यांनी हे तीर्थ आवर्जून घ्यावे. सेवा बारा एकोणचाळीस पर्यंत करावी, जेणेकरून ठीक बारा एकोणचाळीस वाजता आपल्याला बाळकृष्णाचा पाळणा हलवता येईल. पुढील प्रमाणे बारा वाजता सेवा सुरू करावी. सोळा वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम, भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय एक वेळा, गीतेची अठरा नावे एक वेळा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव हरी ही प्रार्थना करावी. त्याचबरोबर आवर्जून पुढील मंत्र एक माळ पठण करावा. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः या मंत्राचा जप करावा. गोकुळाष्टमीच्या या सर्व सेवा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. कृपया डिस्क्रिप्शन चेक करावे किंवा व्हिडिओच्या शेवटी भगवान श्री विष्णूंच्या सेवेची प्लेलिस्ट देत आहे. आपण एका पाठोपाठ ही सेवा करू शकता. या सर्व सेवा विथ लिरिक्स अवेलेबल असल्यामुळे आपल्याला या सर्व सेवा व्हिडिओमध्येच उपलब्ध होतील. चला मग सोबत सेवा श्रवण करूया. आता आपण उपवासाबद्दलची माहिती बघूया. गोकुळाष्टमीच्या दिवशी उपवास केला जातो. तो रात्री बारा एकोणचाळीस वाजताही सोडतात. ज्यांच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार उपवास करावा. सर्वसामान्यपणे गोकुळाष्टमीचा उपवास संपूर्ण दिवस करून बारा एकोणचाळीस वाजता पूजा करून बाळकृष्णाचा पाळणा हलवून उपवास सोडला जातो. बाळकृष्णाची सेवा संपन्न झाल्यावर व पूजा झाल्यावर नैवेद्य दाखवून घ्यावा. नैवेद्यामध्ये पंजिरीला अधिक महत्त्व आहे.
पंजिरी म्हणजेच धने, गूळ आणि ड्रायफ्रुट्सचे मिश्रण. त्याचबरोबर घरात उपलब्ध असलेले ड्रायफ्रुट्स घ्यावे. बाळकृष्णांना दूध, दही, लोणी ह्यापैकी कुठलाही नैवेद्य घेऊ शकतो व बाळकृष्णांना आवडणारे पोहे पोहे ताक किंवा दह्यामध्ये भिजून घ्यावे व पाच फळे घ्यावीत. एकाच प्रकारची फळे घ्यावीत. कच्चे किंवा छोटे फळ बाजारातून विकत घेऊ नये. जी फळे आपण प्रसाद म्हणून खाऊ शकू असे फळ निवडावे, कारण हा बाळकृष्णाला अर्पण केलेला प्रसाद आहे. कच्ची फळे घेतली तर ती निर्माल्यात जाते व त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो अशीच फळे घ्यावीत. बाळकृष्णाच्या जन्मवेळी पाळणा म्हटला जातो. विविध प्रकारची गाणी व भजनेही बोलली जातात व मन प्रसन्न करणारे आध्यात्मिक वातावरण निर्माण होते व बाळकृष्णाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. दुसऱ्या दिवशी गोपालकाला असतो. त्या दिवशी दही हंडी साजरी केली जाते. गोपाळकालेच्या दिवशी सकाळी उठून पूजा मांडणी उचलावी. खाण्यासारख्या वस्तू असतील तर त्या कुटुंबातील सर्व व्यक्तीने बाळकृष्णाचा प्रसाद म्हणून सेवन करावे व इतर गोष्टी निर्माल्यामध्ये टाकून द्याव्यात व सर्व देव देवघरात स्थापन करावे. गोकुळाष्टमीच्या दिवशी आवर्जून काही उपाय करावेत. एकवीस तुळशीची पाने घ्यावीत व ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणून बाळकृष्णांवर व्हावे व मनातील इच्छा बोलावी. या दिवशी आवर्जून रात्री बारा वाजता बाळकृष्णांची अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचे पठण करणे. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा मनातील कुठलीही इच्छा असेल तर ती भगवान श्री व्यंकटेशांना बोलावी व व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. व्यंकटेश स्तोत्राचे पठण करतेवेळी आपल्याला निळे आसन मिळाले तर अतिउत्तम. तसेच भगवान श्री कृष्णांना निळे फूल अर्पण करावे. आजच्या पूजेमध्ये भगवान श्री विष्णूंचे बाळ स्वरूप बाळकृष्णांची पूजा केल्यास सर्व अडचणी दूर होतात. ज्यांना संतती नाही त्यांनीही आवर्जून या बाळकृष्ण स्वरूपाची पूजा करावी व उपवास धरावा. संतान प्राप्ती म्हणजेच मुलगा असो किंवा मुलगी, भारतीय परंपरेनुसार दोन्हीही रूप मुलगा किंवा मुलगी सर्वोच्चच मानले गेलेले आहेत. आज आपण समाजात बघतो, भारतात मुलांप्रमाणे मुलीही अतिउच्च शिखर गाठण्यात यशस्वी होत आहेत. गोकुळाष्टमीच्या दिवशी सर्व सेवा ज्या करायच्या आहेत त्या आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. कृपया डिस्क्रिप्शन चेक करावे, आपल्याला सर्व सेवा उपलब्ध होतील. सेवेचे व्हिडिओ लावून आपण सोबत श्रवण करू शकता. आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून असेच नवीन सेवेचे व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर आणि लाईक करावा. त्याचप्रमाणे हाईपही द्यावे व कमेंटमध्ये जय श्री कृष्ण असे नक्की लिहावे. गोकुळाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री Swami समर्थ.